संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी. जलद आणि अचूक रिपोर्टसाठी भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस. संपूर्ण शरीराची सोनोग्राफी, सर्व pregnancy scans, fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर गुरुवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, जुने मराठे भिसे हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. ममता आवटे राज्यात द्वितीय, आमणापूर ग्रामस्थांच्या वतीनं अभिनंदनाचा वर्षाव. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या वतीनं आयोजित स्पर्धा परीक्षेत ममता मीनाक्षी शशिकांत आवटे, आमणापूर हिने मुलींमध्ये संपूर्ण राज्यात दुसऱ्या क्रमांकाने उत्तीर्ण झाली असून तिची महाराष्ट्र राज्याच्या मंत्रालयातील सहाय्यक कक्ष अधिकारी पदावर तसे राज्य कर निरीक्षक पदावर सुद्धा निवड झाली आहे. तिच्या या यशाबद्दल संपूर्ण परिसरात कौतुक केलं जात असून जिद्द, चिकाटी आणि योग्य मार्गदर्शनाबरोबरच कुटुंबियांच्या भक्कम पाठिंब्यामुळे हे यश मिळाले असल्याचे ममताने यावेळी सांगितले. तिने आपले हे यश तिची आजी श्रीमती यशोदा सदाशिव आवटे हिला समर्पित केले आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने सहाय्यक कक्ष अधिकारी, राज्य कर निरीक्षक तसेच पोलीस उपनिरीक्षक पदांच्या एकूण 479 जागांसाठी आयोजित केलेल्या पूर्व परीक्षेसाठी संपूर्ण राज्यातून 2,86,000 उमेदवार बसले होते. दिनांक 2 फेब्रुवारी 2025 रोजी झालेल्या या पूर्व परीक्षेतून 8179 उमेदवार मुख्य परीक्षेसाठी पात्र ठरले. दिनांक 26 जून 2025 रोजी झालेल्या मुख्य परीक्षेत 298 गुण मिळवून ममता आवटे ही संपूर्ण मुलींमध्ये राज्यात दुसऱ्या क्रमांकाने उत्तीर्ण झाली आहे. ममताच्या या यशाबद्दल सांगली जिल्हा काँग्रेस सरचिटणीस वैभव उगळे, विठ्ठलवाडीचे माजी सरपंच शरद उगळे, माजी सरपंच मोहन घाडगे, बाळासो आवटे, राष्ट्रवादीचे प्रफुल्ल पाटील, माजी मुख्याध्यापक हिम्मतराव गोरड यांच्यासह प्राध्यापक रामभाऊ उगळे, मित्र परिवार व ग्रामस्थांच्या वतीनं ममता, तिची आई मीनाक्षी व वडील शशिकांत आवटे यांचा सहकुटुंब सत्कार करण्यात आला.
BA घेतलं. सायन्स फील्ड सोडून BA करण्याचा एक वेडेपणा केला थोडक्यामध्ये, पण त्यात पप्पांचा अगदी खंबीर पाठिंबा होता. अपयश मला पण आलं, ते अपयशाच्या वेळेस आपल्यासोबत पाठिंबा असेल तर पुढे जाणं सोपं असतं. म्हणजे मला तर वाटतं की माझा प्रवास काही खूप खडतर वगैरे नव्हता, उलट खूप गोष्टी खूप सोप्या झाल्या, कारण की यांचा खंबीर पाठिंबा होता. लोक यशामध्ये खूप जण सहभागी होतात, पण जेव्हा अपयश येतं तेव्हा थोडंसं समाज आपला बोलतो. शिवाय मुलींना असतं की किती दिवस करणार वगैरे, लवकर लग्न उरकून टाकावं. पण या दोघांचं किंवा पूर्ण फॅमिलीचंच की करू द्या आमच्या मुलीला, स्वतःच्या पायावर उभं राहू द्या, यासाठी पाठिंबा होता. आणि त्याच्यामुळे माझं स्ट्रगल असं काही विशेष नाही आहे. पाठिंबा असल्यामुळे गोष्टी खूप खूप सोप्या होत्या मला. तुम्ही मगाशी म्हणालात तसं अनेक मुलांची परिस्थिती खूप खूप वाईट, म्हणजे त्यांचं एक मेंटल.